नमस्कार मी सर्जीराव साळवे स्टार इंडिया स्वागत करत आहे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत रस्ता रोको कर्जत बंद हिंदू मंदिरावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी कर्जत शहरातील प्राचीन हनुमान मंदिर परिसरावरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी आज कर्जत बंद ठेवून तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले या आंदोलनात खास उपस्थिती होती भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम भैया जगताप यांची छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले होते आमदार संग्राम जगताप यांनी आंदोलनात बोलताना स्पष्ट इशारा दिला की बजरंगबली मंदिरावरील अतिक्रमण हटवले नाही तर हिंदू रस्त्यावर उतरेल त्यांनी लव जिहाद लँड जिहाद आणि आता मर्डर जिहाद सारख्या विषयांचा सा उल्लेख करत हिंदूंनी एकत्र येण्याचे आवाहन केले हिंदू धर्मस्थळांवरील अतिक्रमण तातडीने हटवण्याची मागणी यामध्ये करण्यात आली असून प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे आणि या मंदिराकरता ज्या जीवारी वृद्धीच्या लोकांनी तिथ काही स्थानिक लोकांच्या मदतीला आपल्याकडं तिथं कुठेतरी अतिक्रमण निघालं पाहिजे आणि आपल्या सर्व माता भगिनी असतील युवक असतील आपल्या सर्वच लोकांना तिथं कुठंतरी दर्शना जात असताना कुठंतरी आपल्याला एक मोकळ्या मारणं तिथं जाता आलं पाहिजे याच्याकरता आज रस्ता रोख आंदोलन हे प्राकृतिक स्वरूपामध्ये आज या ठिकाणी पुकारण्यात आलं होतं सगळं हिंदू समाजाच्या वतीनं आणि त्याला मार्गदर्शन करण्याकरता सकाळी जवळपास साडेनऊ पाऊन दहा असतात या राज्यामधील एक दमदार आमदार पडणकर साहेब हे स्वतः या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले आहे आणि त्यांच्या मागणीप्रमाणेच्या आप आपल्या स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी आपल्याला लेखी स्वरूपाचं आश्वासन देखील दिलं आहे तर आज आपण पाहतो त्या जे लेखी स्वरूपाचं आश्वासन इथ आपल्या महसूल प्रशासनाने साहेबांनी आपल्याला त्यांनी दिलं आहे पण इथं स्थानिक प्राधिकरण हे नगरपालिका आणि आज जरी रास्ता रोप मोर्चा झाला असला आज, आज आपण जरी कुठेतरी लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं असलं पण आज या ठिकाणी आम्ही इथं आता जे प्रशासन आहे त्याला सांगू इच्छितो की आज हा आमच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं इथं जो काही रास्ता रोको झाला आहे हा कुठतरी एक लोकशाही मार्ग झाला पूर्तता केली नाही दिलेला शब्द दिलेलं वचन हे जर पाहायला जाणार नाही तर तुम्हाला सांगतो इथं आम्ही सगळे सकल हिंदू समाजाच्या वतीनं लोकशाही आंदोलन केल्याशिवाय देखील ठिकाणी जाणार नाही ज्याही लोकांनी जे काही अतिक्रमण केलंय मंदिरं जर नसतील ज्या पाहिल्याही लोकांनी जिथं जिथं मुलांनी आपली हिंदूंची मंदिर उद्वस्त केली होती त्या त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळमध्ये त्यांनी त्या मंदिरांचा एक चांगल्या प्रकारे महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील जीर्णोदाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता आणि त्यांच्या जन्मभूमी आता या ठिकाणी जर असं होत असेल कदापि आमचा सर्व महाराष्ट्रातील असा हिंदू बांधव ते कुठे सहन करणार आणि म्हणून आज हा फक्त लोकशाही काही माझा एक वेगळा आपल्याला कुठेतरी विनंती या ठिकाणी करण्याकरता आम्ही सगळे बांधव या ठिकाणी आलो प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की आता हे लोकशाही आहे आणि लोकशाही म्हणजे तुम्ही पाहिलं तर देशा आज देशामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी आज हे जे सरकार आहे ते तिरंग्याचा सन्मान करणार सरकार आहे आज हे सरकार जे आहे ते तिरंग्याचं रक्षण करणार सरकार आहे आणि इथं जे लोक आज मंदिराचं पुढे अतिक्रमण करतात स्वतःचा व्यवसाय करतात घरं बांधतात ही लोक हे तिरंग्याचे सन्मान किंवा त्याची राखण्याचं काम करणारे लोक नाही तर आपण काश्मीरमध्ये पाहिलं की त्यांनी आता लोकांना विचारलं तू कुठल्या जातीचा आहे तू कुठल्या धर्माचा आहे मग आपल्या आप आप जे लोक गेले त्यांनी सांगितलं कुठला धर्म आहे आणि त्यांना त्यांचं उत्तर देखील दिलं आहे पण ते थांबणार नाही आपल्या पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे जर ते लोक जात विचारून जर आपल्या गोळ्या घालत असतील तर अजूनही आपल्याचे जे भाईचारा पाळणारे लोक आहेत ते भाईचारा जोपासणारे लोक आहेत हे जे निवडणूक आली तर करता जे काही जोग मागणारे लोक आहेत त्यांनी कुठेतरी डोळे उघडले पाहिजे ते कुठंही सांगितलं आम्ही काही काही ठिकाणी ऐकलं तिथे म्हणले असं नाही घडलं कसं नाही घडलं आता याच कोण होती पाहिला आता ज्या घडलं त्या लोकांनी तिला सांगितलं की आमच्या पुरुष मंडळीला विचारलं की काय जाते काय आहे काही जण तर तुम्हाला सांगतो त्याला ते कर्म बनायला लावलं त्याला त्याला गोळ्या घात इतकं सगळं हे भारत देशामध्ये घडत असताना कुठेतरी आज आपल्या प्रत्येक गाव घेड्यामध्ये शहरामध्ये छोट्या मोठ्या वाडी वस्ती आपल्याला कुठतरी याची जर जाण नसेल तर आपल्याला तुम्हाला सांगतो या आपण घालू नये आपल्याला आम्हाला सगळ्या लाज कर्जत भागातील आमच्या सर्व विशेषतः हिंदू बांधवांना विनंती नाही की हा प्रश्न फक्त तालुक्या पुरता नाही हा कर्जतच्या एखाद्या आपल्या नगरपालिका आधीतील शहरातला नाही तर आज सगळं हिंदू समाजाचा प्रश्न उद्याच्या येणाऱ्या आमच्या माय माउलीचा रक्षणाचा विषय आहे हा तिरंग्याच्या सन्मानाचा विषय आहे म्हणून आपण प्रत्येकाने याच्या गांभीर्य पाहिलं पाहिजे आणि म्हणून आज प्रशासनाला देखील आम्ही सांगतो की आज या ठिकाणी आम्ही सगळेजण तुम्हाला सुरुवातीला सांगितलं लोकशाही मार्गाने आढळत लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी सगळे मंडळीच कायद्याचं पालन कुठंतरी आम्ही सगळ्यांनी केलं आहे पण पुढच्या जर या तुम्ही सगळ्या गोष्टींची पूर्तता केली नाही आमच्या जर सगळं हिंदू समाजाची इथं कुठेतरी अवेल होत असेल त्यांची कुठे अटा करत असाल तर तुम्हाला सांगतो ते शिवतला त्या फॅक्टरीचा किंवा तुमचा नगरपालिकेचा कोण अधिकारी असाल तर तुम्ही कोण असाल तुम्हाला सांगतो वेळप्रसंगी तुम्हाला देखील आम्ही तुमची जागा देखील तापल्याशा राहणार नाही हे देखील हा तुम्हाला याचिका येऊ लागली जसं तुम्ही नगर नाही येता तर तिथं आम्ही काय करणार आम्ही इथे येऊ आता तुमच्या सगळ्यांच्या मीटिंगा मिटिंगाची जिल्हा परिषद म्हणजे असतात करंट ऑफिस मध्ये असतात हा प्रश्न तुम्हाला सांगतो हा कुठलाही या वैयक्तिक विषय नाही तर हा धर्माचा विषय चौदा एप्रिलला मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि तेरा तारखेला देखील ज्या वेळेला संभाजीनगर सारख्या ठिकाणी ज्या वेळेला तिथं जयंतीचे फोटो लावण्याचं काम सुरू होत तर एक जिहारी तिथं आला आणि त्यांनी काय केलं तुम्ही आमच्याकडे दिला आणि त्यावेळेस देखील आपल्याचे काही लोक शांत बसतात ज्या बाबासाहेबांनी ज्या देशामध्ये प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिला घटनेच्या माध्यमातून दिला तर त्या बाबासाहेबांना सुद्धा हे मारायला तयार नाहीत त्या तिरंगेला मारायला तयार नाहीत ते फक्त मानतात तर तो फक्त जिहाद मानतात आणि तो मग कुठलाही असो लव्ह जिहाद असो लँड जिहाद असो जेव्हा आपण पाहिलं की तिथं नाही त्या ठिकाणी त्या लोकांनी केला पण याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी आता आज कुठेतरी आपण खबरदारी घेतली पाहिजे आणि म्हणून आजचा जो काही आपला वास्त्रमुख होता सकल हिंदू समाजाच्या सगळ्या मान्यवरांनी पड्रकर साहेब या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या आपण निवेदन स्वीकारलेलं आहे मागण्या आपल्या प्रशासनाने मान्य केलेल्या आहेत आज तिथं हा विषय थांबणार नाही जोपर्यंत तुम्ही ते अधिक्रमण काढणार नाही तोपर्यंत याच्या ठिकाणी हा संघर्ष याचा पाठपुरवठा आणि हा प्रश्न आम्ही सातत्याने राज्य सरकार बसून तर आपल्या कर्जत नगरपालिकेपर्यंत या ठिकाणी जवळ ठेवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल त्यामुळे आपण सर्वांनी प्रशासनाच्या सर्व लोकांनी याची गांभीर्याही दखल घ्यावी आणि याच्या बाबतीत माझा कुठेतरी एक योग्य तो न्याय आमच्या सकल हिंदू समाजाच्या माता भगिनींपासून आमच्या युवकांपर्यंत आपण द्यावा अशी या ठिकाणी आपल्याला आग्रही भूमिका आग्रही मागणी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो आणि आज आमचे उपोषण करते शुभमजी माने असतील